PHN आहे मी, सार्वजनिक आरोग्य परिचारिका, 129 नंबर स्वानंदेश्वर लसीकरण विभागामध्ये कार्यरत आहे. आज आपण जागतिक परिचारिका दिनानिमित्ताने डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्ये रक्तदानाचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याकरिता मी सर्वस्वी सर्व प्रशासनाचं तसेच नर्सिंग कॉलेज आणि आपलं नर्सेस परिचारिका संघटना यांचं मनस्वी धन्यवाद करते. त्यांच्यामुळे आपल्याला जे रक्ताचे म्हणजे ब्लडची जी बॅग्स असते, म्हणजे आता पुरवठा कमी असल्यामुळे ह्या ब्लड डोनेशन कॅम्पमुळे आपल्याला त्या बॅग्स मिळणार आणि आपल्या रुग्णांची गैरसोय होणार नाही एवढं. धन्यवाद.
भीमराव चक्रे, उपप्राचार्य, गव्हर्मेंट कॉलेज ऑफ नर्सिंग, आपलं नांदेड. आज जागतिक परिचारिका सप्ताहानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यात मोठ्या प्रमाणात परिचारिका संवर्गातील परिचारिकांनी आणि विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. हा जागतिक परिचारिका दिन पूर्ण जगभर मिस फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्या जन्म दिनाच्या निमित्तानं साजरा करण्यात येतो आहे. पूर्ण पूर्ण जगात वेगवेगळे कार्यक्रम या निमित्तानं साजरे केले जात आहेत. तुम्ही पाहू शकता की प्रत्येक हॉस्पिटलमध्ये परिचारिका अति उत्साहात खेळ आहे किंवा मग वेगवेगळ्या स्पर्धा आहेत किंवा रक्तदान शिबिर. अगोदरच त्यांच्या शरीरामध्ये सेवाभावी वृत्ती असते आणि त्यातच हे ब्लड डोनेशन म्हणजे फार मोठी सेवा रुग्णांची करत आहेत. हा सगळा आदर्श मिस फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्या जन्म दिनाच्यामुळं करण्यात येतो आहे. मिस फ्लोरेन्स नायटिंगेल ह्या पण जेव्हा रुग्णांची सेवा करत होत्या, तेव्हा त्यांनी पण दिवस रात्र हे काहीही बघितलं नाही. रात्री पण त्या काळी क्रिमियनच्या युद्धामध्ये जे सैनिक जखमी झाले होते, त्यांची सेवा करण्यासाठी कंदील घेऊन त्या रात्रभर राऊंड घ्यायच्या आणि त्या सैनिकांची सेवा करायच्या. हीच सेवावृत्ती आजच्या आमच्या परिचारिकामध्ये दिसून येत आहे. तुम्ही पाहू शकता की कितीतरी फिमेल नर्सेस पण ब्लड डोनेट करत आहेत आणि नर्सिंग स्टुडंटही ब्लड डोनेट करत आहेत. या निमित्तानं मी महाराष्ट्रातील सर्व परिचारिकांना जागतिक परिचारिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.